Kavi Pravi's Show YouTube channel, सर्वांचे सहर्ष स्वागत, प्रणाम. मित्रांनो, पहेलगाम अतिरेक्यांचा हल्ला. आता या हल्ल्याला अगदी नेहमीप्रमाणे, कारण काय झालंय, गेल्या पाच दहा वर्षात रादर आतंकवाद हा जेव्हापासून सुरू आहे तेव्हापासून काश्मीरमध्ये असे हल्ले ही नित्याचीच बाब होऊन गेली आहे. त्यामुळं त्याच्यानंतर समुद्रासारखे वाहणारे मेसेजेस, कॅन्डल मार्च, श्रद्धांजली, निष्पाप लोकांचा जीव गेला, अगदी सार्थ आहे. हे होणारच आहे. नैसर्गिकरित्या प्रत्येकाच्या संवेदनशील मनामधून या गोष्टी बाहेर पडणारच आहेत. तथापि एक प्रश्न आपण प्रत्येकाने स्वतःच्या मनाला विचारायचा आहे की आखिर ये कब तक, हे सगळं कधीपर्यंत सहन करायचं सामान्य माणसानी, आणि का आणि कोणासाठी आणि कशासाठी? मग आपला देश, आपली सुरक्षितता, आम्हाला असलेलं घटनेने बहाल केलेलं स्वातंत्र्य, हवं तेव्हा जाऊन वर्ष दोन वर्ष पै पै वाचवून पर्यटनाला जाणारे मध्यमवर्गीय आणि त्यांचे जर जीव असे जात असतील तर आता कॅन्डल मार्च आणि या श्रद्धांजली ठीक आहे, मानवतेच्या दृष्टिकोनातनं आपण हे करू, पण त्या प्रशासनाकडं आता एकच मागणी करू की याचा पूर्णपणे खात्मा कसा होईल याच्याकडे लक्ष द्या. इतर देशांचं सहकार्य मिळवा आणि या आतंकवादाचा कायमचा बिमोड करण्यासारखं एखादं इस्रायल आणि हमाससारखं युद्ध जरी झालं तरी चालेल. युद्ध होतंय तोपर्यंत प्रत्येक भारतीय जसा एकोणीसशे पासष्ट साली लालबहादूर शास्त्रींच्या पाठीशी उभा राहिला होता, जसा इंदिरा गांधींनी आव्हान केल्यावर अगदी काम करणाऱ्या मजुरांनी सुद्धा खिशातले दोन रुपये काढून जमा केले होते, घरोघरच्या म्हाताऱ्या स्त्रियांनी सुद्धा स्वतःचे दागदागिने देऊन टाकले होते, त्याच पद्धतीने महिनाभर आम्ही उपाशी राहू शकतो आणि भारतासारख्या देशाला थोडंसं इतर देशांचं सहकार्य घेऊन या गोष्टीचा बिमोड करण्यासाठी तीस दिवसाचा कालावधी खूप झाला असं मला तरी वाटतं.
घुसकर मारा है, घुसकर मारेंगे वगैरे आता गोष्टी या जनतेच्या तोंडातून तीस दिवसानंतर निघू द्या. हाँ, सत्ताईस का बदला हमने सत्ताईस हजार से ले लिया. पूरी तरह से निपट लेना चाहिए अब इन आतंकवादियों को. आठवणी येतात एका बुलंद माणसाच्या, बाळासाहेब ठाकरे. आज जे राजकारणामुळं खेळ चालू आहेत ना वोट बँक बनवण्यासाठी, पाच ते नऊ कोटी एवढी लोकसंख्या निघू शकते घुसखोरांची, illegally migrated persons and having illegal documents about the Indian citizenship. ह्याची सगळी पाळंमुळं खणून काढली पाहिजेत. आता पहेलगामसारख्या ठिकाणी सतत पर्यटकांची गर्दी असते. आपापल्या विभागात होणारा उन्हाचा त्रास टाळण्यासाठी लोक अक्षरशः पै पै बाजूला टाकलेला काढून पर्यटनाला जातात, थंड हवेचं ठिकाण म्हणून जातात, आपल्या भारतातलं नंदनवन म्हणून ते पाहायला जातात. हा जो जिथं गोळीबार झाला तो स्वित्झर्लंड पॉईंट असं त्याला संबोधलं जातं. तिथून त्या सुंदर दिसणाऱ्या हिरवाईतल्या त्या डोंगर रांगा बघायला तिथं तासनतास खेळून बसतात. तिथल्या काश्मीरी पेहरावामध्ये फोटो काढून आनंद एकमेकांना देतात. त्यामध्ये कपल्स असतात, न्यूली मॅरिड असतात, लग्नाची पन्नास पन्नास पंचवीस वर्ष पूर्ण खा झालेली कपलसुद्धा असतात. निष्पाप लोकांचा हा बळी जातोय. आत्ता तर कहर झाला. आज तिथे वाचलेली एक मुलगी, जिचे काही शब्द ऐकवले जात आहेत टी व्ही चॅनल्सवरनं, आसावरी जगदाळे, जिच्या वडिलांना काकांना त्यांच्या डोळ्यादेखत तू मुसलमान आहेस तर अजान पढ़, कलमा पढ़, मोदी को बहुत सर पे बिठा के रखा है आप लोगों ने, हम लोग आपकी बीवी बच्चियों पे बलात्कार करते हैं, ऐसी बातें आप अक्सर करते रहते हो और हमारे इस्लाम को बदनाम करते रहते हो. चल तू हिंदू है क्या मुसलमान है, ऐसा पूछते हुए वो लोग गोली डाल रहे थे, गोली मार रहे थे. मर गए लोग, सत्ताईस लोग मर गए, न जाने कितने घायल है. आज या आसावरी जगदाळ्यांकडे सुद्धा त्यांच्या जखमी असतील किंवा मृत पावलेले असतील त्यांच्याबद्दल अपडेट्स काही नाही आहेत. घटना घडून गेल्यानंतर मिलिटरीने सगळ्या गोष्टी आता घेरून ठेवलेलं आहे. तथापि प्रश्न हा निर्माण होतो की ज्या ठिकाणी इतका कडेकोट बंदोबस्त आपलं प्रशासन ठेवतंय, ठिकठिकाणी मिलिटरीचे चेकपोस्ट आहेत काश्मीरमध्ये, वातावरण सुरळीत झालेलंही होतं, नो डाऊट ॲट ऑल. त्याच्यामुळं बिनधास्त पर्यटकांची गर्दी वाढत चालली होती. भारताची आर्थिक कोंडी करावी आणि काश्मीरमध्ये येणारा पर्यटकांचा ओघ कमी करावा आणि अल्टिमेटली टुरिझमवरती गदा यावी असे हेतू, आणि त्यातून मग हिंदू मुसलमान, हिंदू लोगों में एक दहशत फैलाना, ये तो आतंकवादियों का अक्सर काम रहता है. आणि खेदाची बाब ही आहे की घरातला एखादा माणूस फितूर झाल्याशिवाय तुमच्या घरातल्या भिंती कुठं कमकुवत आहेत हे कुणालाही कळत नाही. असं जे बोललं जातं त्याच्यामुळं काश्मीरमधल्या सरकारांना, आपल्या सेंट्रल मिनिस्ट्रीला मी नम्र विनंती करेन, सर्व इंटेलिजन्स ब्युरोंना मी नम्र विनंती करेन की त्या काश्मीरमधले गद्दार फॅमिलीज कोण आहेत. ज्या पद्धतीने बाळासाहेब ठाकरे बोलायचे की अरे घुसखोर जर तुम्हाला सिद्ध झाला ना भारतातला एखादा ज्याच्याकडे इलिगल डॉक्युमेंट आहेत, he is a illegally migrated person in our India, आणि त्याची स्वतःची ओळख लपवत तो भारतीय म्हणून जगतोय, असं ज्या ज्यावेळी सिद्ध होईल त्या त्यावेळी त्याला त्याच ठिकाणी संपवा. कारण त्याला तुम्ही जर इमानदारीत मानवतावाद धरून सीमेपर्यंत पोहोचवाल तर तो पुन्हा दुसऱ्या दिशेने पुन्हा तुमच्या इंडियात येऊ शकतो. इतकं परखड वक्तव्य हे बाळासाहेब ठाकरे करायचे. शब्दांचा पक्का असलेला माणूस होता. हजारो माणसांना धीर देणारे शब्द त्यांच्या मुखातनं बाहेर पडायचे आणि त्यासाठीच त्यासाठीच त्यांच्या मागे इतकी हजारो लाखो करोडो माणसं होती. हा बुलंदपणा तुमच्या वागण्या बोलण्यात चालण्यात आला पाहिजे. हमने भी ॲटम बम दिवाली के लिए नहीं रखे असं सांगणारा इम्रान खान, त्याची अशी घाणेरडी वक्तव्य ऐकून गुपचूप बसणं म्हणजेच हार पत्करण्यासारखंच आहे असं मी तरी मानतो. ठीक आहे, युद्ध करणं अतिशय अवघड आहे वगैरे वगैरे सगळ्या गोष्टींचा विचार आम्ही करतोय, अगदी सर्वसामान्य माणूस सगळे विचार करतोय, पण आता तो उद्विग्न झालाय, इतकी उद्विग्नता झाली आहे की त्याला असं वाटतं की आता तो स्वतः हत्यार घेऊन बाहेर पडू का काय. मग ही जर पराकोटीची मानसिकता प्रत्येक भारतीय नागरिकाची असेल तर त्या मानसिकतेला सलाम करणं हे शासनकर्त्यांचं काम आहे की नाही? इस्रायलसारखं तुम्ही पेटून उठणार आहात की नाही आणि पहलगामचा बदला तुम्ही ताबडतोब घेणार आहात की नाही? का त्या जवळच्या राष्ट्राला घाबरतच बसणार तुम्ही? का मग युद्ध नको, सर्वसामान्य भरडले जातात वगैरे अशा टिमक्या वाजवत तुम्ही स्वतःच्या खुर्च्या सांभाळत बसणार? असं मी ठणकावून या प्रत्येक राजकारण्यांना विचारू इच्छितो.
हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम फक्त तुमच्या राजकारणासाठी, खुर्च्या मिळवण्यासाठी तुम्ही उपयोग करून घेतात. काही ठिकाणी चांगले संबंधसुद्धा आहेत आमचे हिंदूंचे आणि मुस्लिम लोकांचे, त्यामध्ये सुद्धा काहीही शंका नाही. परंतु खेद हाच वाटतो की हे चांगले चांगले आम्ही ज्यांना म्हणतो ते सुद्धा जेव्हा गप्पांच्या ओघामध्ये निगेटिव्ह बोलतात तेव्हा मात्र वाईट वाटतं. वाईट पूर्वी वाटायचं आणि आज चीड येते, चीड. आज अशा कोणालाही आपलं म्हणताना सुद्धा स्वतःची सुद्धा चीड येते. असं वातावरण गंभीर होत चाललेलं आहे. मग हे कधीपर्यंत? पूजनीय बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिण्याच्या आधी म्हणजे फाळणीच्या वेळेस सांगितलं होतं, total exchange of Hindu and Muslim populations is must. What is the meaning of that? अरे, घटनेचे शिल्पकार पूजनीय डॉक्टर आंबेडकर साहेब, सर्वात जास्त डिग्रीज घेतलेली ही आपल्याकडची एक बुद्धिमान विद्वान व्यक्ती, अक्षरशः त्या काळात पंतप्रधानाच्या खुर्चीला असा विद्वान माणूस जर बसला असता, सरदार वल्लभभाई पटेलांसारखा डेअरिंगबाज माणूस जर त्यावेळेस पंतप्रधान झाला असता, यांचे खेळ तेव्हाच जर बंद पाडता आले असते. पण जनता नादान होती. जनता फक्त त्या काँग्रेसच्या मागं होती, ज्या काँग्रेसचा चेहरा काही वेगळाच होता आणि जनतेपुढे त्यांनी वेगळाच दाखवला होता. हे यथावकाश साठ वर्ष लागली हे सिद्ध होण्यासाठी. मित्रांनो, या पहलगामचा जो इन्सिडन्स घडलेला आहे, पर्यटकांवरती अंधाधुंद गोळीबार आणि त्यांना विचारून तू हिंदू आहेस का मुस्लिम आहेस, if you are other than Muslim shoot, या पद्धतीने लोकांना मारलं गेलंय, ही शोकांतिका आहे. आता तिथल्या पर्यटनाच्या उद्योगात सामील असणाऱ्या काही व्यापाऱ्यांनी, अगदी डेफिनेटली मॅक्झिमम आर मुस्लिम्स, त्यांनी कॅन्डल मार्च काढला. या सगळ्या मृत पावलेल्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत, अगर हो सके तो दिल से हमें माफ कर दो वगैरे वगैरे असे डायलॉग करत पत्रकारांना मुलाखती देत अशा मोर्चामध्ये काही व्यापारी सामील झालेत. ठीक आहे, स्पृहणीय बाब आहे. पण त्याच वेळेस तुमच्या शेजारी पाजारी लोकांनी ज्या आतंकवाद्यांना मदत केली त्यांचा आधी खात्मा करा, असं जर तुम्ही ती मेणबत्ती, तो अग्नी, पवित्र अग्नी हातात घेऊन बोलला असतात ना, तर मला धन्यता वाटली असती. हेच हीच खरी मेख आहे. असे उद्गार कोणत्याही मुस्लिमाच्या तोंडात येत नाहीत, though he is highly qualified. ही शोकांतिका आपल्या भारत देशात सुरू आहे.
म्हणून पुन्हा एकदा पूजनीय बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या वक्तव्याला मी करोडो सॅल्यूट करतो. फाळणीच्या वेळेसच टोटल पॉप्युलेशन एक्सचेंज व्हायला हवं होतं असं आज आवर्जून वाटतं. भले आजच्या माझ्या मुस्लिम मित्रांना राग आला तरीही चालेल. त्यांच्या मुखातून, आत्ता मी शब्द वापरेन की त्यांच्या थोबाडातून भारत विरोधी बोलणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला ऑन the spot shoot करा अशी वक्तव्य आली पाहिजेत. भारत देश किसी के बाप का नहीं अशी भाषणबाजी करण्यापेक्षा ये देश हम सबका है अशी माइल्ड वाक्य तोंडात आली पाहिजेत. हा बदल घडला पाहिजे. आणि हा जर घडणार नसेल आणि जर तुम्ही जे एन यूमध्ये भारत तेरे तुकडे होंगे हजार हजार असे जर नारे देणार असाल तर असे नारे देणाऱ्यांना बाळासाहेब ठाकरेंपेक्षाही कडक वक्तव्य मी सांगतो, एक सामान्य नागरिक, त्याची उद्विग्नता मी प्रकट करतोय, a representative of all the common people in India, की अशा व्यक्तींना जागेवर शूट करण्याची आता वेळ आली आहे. ना आतंकवाद रहेगा ना आतंकी खयाल वाले लोग रहेंगे. मित्रांनो, मला असं वाटतं की माझ्या भावना तुमच्या मनापर्यंत पोहोचतील आणि माझ्या भावनांशी तुम्ही सहमत असाल यामध्येही मला काहीही शंका नाही. क्योंकि ये देश हम सबका है असं म्हणणारेच लोक फक्त भारतीय असू शकतात. या देशामध्ये अतिशय ताठ मानेने मेरा भारत महान असं म्हणणाराच माणूस हा सच्चा भारतीय असतो. या देशामध्ये तिरंग्याचा सन्मान राखत त्याला नेहमीच कडक सॅल्यूट करण्यास तयार असलेला प्रत्येक नागरिक हाच फक्त भारतीय आहे. भारतामध्ये राहून हिरवे झेंडे फडकावत सर तन से जुदा अशा धमक्या देणारा समाज हा भारतीय समाज कधीच होऊ शकत नाही. त्यामुळं मला असं वाटतं की या मनातल्या या खोल रुतलेल्या या सगळ्या भावना, या पहलगामच्या जो काही अनवॉन्टेड इन्सिडन्स घडला आहे त्या सर्व मृत पावलेल्यांच्या कुटुंबियांच्या सोबत नक्कीच मी आहे. जे जखमी झालेत त्यांना प्रशासन नक्कीच चांगले इलाज देतील, त्यांनी त्यातून बाहेर यावं याही मी सदिच्छा व्यक्त करतो, प्रार्थना व्यक्त करतो. आणि पुन्हा पुन्हा पूजनीय बाबासाहेब आंबेडकरांचं वाक्य पुन्हा पुन्हा मी ऐकू इच्छितो की हिंदू, शीख आणि बौद्ध, जैन, काही सिंधी लोक हे जसे पाकिस्तानमधनं जास्तीत जास्त लोक भारतात परतले, तशाच पद्धतीने जर त्यावेळेस मुस्लिम लोकांची इथून रवानगी झाली असती कराराप्रमाणे, तर आज इतके वाईट दिवस आपल्या भारतीयांना पाहावे लागले नसते. आजपर्यंत मृत पावलेल्या लाखो लोकांचे जीव वाचले असते.
आज काश्मीरी पंडितांवर जे काही अत्याचार झाले, ठिकठिकाणी आज सध्या जे अत्याचार चालू आहेत, या सगळ्या गोष्टींना फाटा देता आला असता जर पूजनीय बाबासाहेब आंबेडकरांचं त्याच वेळेस ऐकलं असतं तर. पण हा इतिहास सगळा घडायचा होता. पण पुन्हा या इतिहासाची पुनरावृत्ती जर व्हायला लागली आहे तर त्याला कुठेतरी वेळेस पायबंद घातला पाहिजे, हीच आपल्या भारत सरकारला नम्र विनंती करतो. तुम्ही किती डॅशिंग आहात, तुम्ही किती डेअरिंगबाज आहात, हे आता नुसतं घुसकर मारेंगे वगैरे या डायलॉगपर्यंत सीमित नका ठेवू, सीमित नका ठेवू. कुठेतरी त्याच्या पुढं तुम्ही जाऊन या कॉमन मॅनचा जो आक्रोश आहे तो तुमच्या हृदयापर्यंत पोहोचला असं प्रत्येक नागरिकाला सांगण्यासाठी तुम्ही तीस दिवसांनी नक्की भारतीय नागरिकाच्या चेहऱ्यावरती खरं हास्य निर्माण कराल याच अपेक्षेसह इस्रायलसारखंच तुम्ही सुद्धा डेअरिंग दाखवाल याच अपेक्षेसह इथंच थांबतो. बडे नाज के साथ कहता हूं, जय हिंद, जय भारत, जय श्रीराम.